नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपली केळी ही जवळजवळ एक महिन्याची कंप्लीट झालेली आहे. तर मित्रांनो, मग एक महिन्याची केळी कंप्लीट झाल्यानंतर आपण काय फवारणी, पहिली फवारणी केळीला काय करावी की आपलं पीक जोमाने वाढलं पाहिजे किंवा जोरात जोमाने आपल्या पिकाची वाढ झाली पाहिजे. आता आपला पहिला खताचा डोससुद्धा झालेला आहे. तुम्ही याच्या आधी पण आपला एक व्हिडिओ आहे चॅनलवर, तो बघू शकता की केळीला पहिला खताचा डोस कसा द्यावा, कोणता द्यावा. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की केळीला पहिली फवारणी कुठली द्यावी आणि किती दिवसांनी द्यावी. आज जर पाहिलं ही केळी पंचवीस ऑक्टोबरची कांदेबाग लाग लावलेला आहे आपण. तर मग आज जर पाहिलं आपण पंचवीस सव्वीस तारीख म्हणजे कंप्लीट एक महिना होतो आहे, म्हणजे आपली केळी जवळजवळ दोन ते तीन पानावर मस्तपैकी वाढ झालेली आहे आणि आपण इथं पहिली फवारणी आज घेतो आहे. मग यामध्ये पहिली फवारणी आपण कशासाठी घेतो तर मित्रांनो, आपल्या पिकाची जोमदार वाढ व्हावी, त्यानंतर इतर काहीतरी बुरशीजन्य रोगांपासून आपली केळी मुक्त असावी आणि जे काही थोडी पाने कुरतडणारी आळी असेल, बारीक बारीक आळ्या असतील त्या नियंत्रणात याव्या म्हणून यासाठी आपण पहिली फवारणी घेतो. मग या पहिल्या फवारणीमध्ये आपण काय घ्यायला पाहिजे तर मित्रांनो, आपण इथं वापरत आहोत एक बुरशीनाशक, त्यामध्ये कार्बेन्डेझिम मँकोझेप असलेलं कंटेन आहे. त्याच्यानंतर एक मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे प्लॅन्ट ग्रोथ रेग्युलेटर आणि त्यासोबतच आपण एक कीटक कीटकनाशक घेतो आहे, त्यामध्ये इमामॅक्टिन म्हणून आपण एक घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण ही पहिली फवारणी घेतो आहे. तर मित्रांनो, याच्या आधी आपली जर ड्रेंचिंग झाली असेल किंवा फवारणी राहिलेली असेल तर आपण याच्या आधीसुद्धा केळी लागवडीनंतर उगवणीनंतर महिनाभराचा प्लॉट झाला तर तेव्हा आपण पहिली ड्रेंचिंगसुद्धा देऊ शकतो, जेणेकरून आपल्या जमिनीतील जे काही बुरशीजन्य रोग असतील त्यापासून आपली केळी मुक्त होईल किंवा नियंत्रणात राहील. त्यासाठी ड्रेंचिंगमध्ये तुम्ही एखादं ॲमिनो ॲसिड असेल, त्यानंतर ह्युमिक ॲसिड असेल, एखादं झाईम असेल किंवा त्यामध्ये आपण एक बुरशीनाशक घेऊ शकतो टॉप लेवलचं, त्यामध्ये तुमचं कार्बेन्डेझिम असेल, कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल, बाविस्टीन असेल, या प्रकारची बुरशीनाशक आपण घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या केळीला इतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव न व्हावा म्हणून पहिली ड्रेंचिंग आपण इथं घेऊ शकतो. एक तर आपण ठिबकच्या सहाय्याने सोडू शकतो किंवा पंपाने झाडापरत अडीचशे एम एल ते पाचशे एम एलपर्यंत खोडापर्यंत आपण पहिली ड्रेंचिंग सोडू शकतो. तर मित्रांनो, अशी आज आपली पहिली फ फवारणी आपण घेतो आहे, जेणेकरून आपल्याला जे काही थोडी पोंग्यामध्ये जी बारीक अळी असेल किंवा इतर रस शोषणारे जे किडे असतील त्याच्या नियंत्रणासाठी आपण एक कीटकनाशक वापरतो आहे किंवा बुरशीजन्य रोगांपासून मुक्त राहण्यासाठी किंवा नियंत्रण राहण्यासाठी आपण एक बुरशीनाशक वापरतो आहे आणि त्यासोबत पिकाची जोमदार आणि चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी आपण एक मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे प्लॅन्ट ग्रोथ रेग्युलेटर वापरत आहोत. अशा प्रकारे जर आपण पहिली पिकाची फवारणी केली तर मित्रांनो, सुरुवातीला आपली केळी जेव्हा एक ते दोन पानावर येते त्यापास तेव्हापासून आपल्याला फवारणी आणि ड्रेंचिंग या गोष्टींकडेच लक्ष द्यायचं आहे आणि खताचं व्यवस्थापन, या तीन गोष्टी जर केल्या तर आपली केळी निसवण्याच्या वेळेस क्वालिटीयुक्त दिसेल, केळीमध्ये एकदम मजबूतपणा राहील किंवा केळी चांगली सशक्त राहील आणि याचा आपल्याला केळी निसवताना नक्कीच फायदा होईल. तर अशा प्रकारे पहिली फवारणी आपण महिन्याच्या आत उरकून घ्यावी, जेणेकरून आपल्या पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होईल. मित्रांनो याच्या आधीही आपले केळीविषयक व विविध प्रकारचे व्हिडिओ आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता की केळी लागवड कशी करावी, त्याच्यानंतर केळीची काढणी असेल म्हणजे लागवडीपासून तर काढणीपर्यंत केळीची आपली एक सिरीज आहे, तुम्ही जाऊन बघू शकतात. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण केळीची पहिली फवारणी घेऊ शकतो. याच्यानंतरही आपण आपलं पीक दीड महिन्याचं झालं किंवा दोन महिन्याचं झालं तर दुसरी फवारणीसुद्धा आपण आपल्या पिकाच्या आवश्यकतेनुसार आपल्या पिकावर काय रोग आहे किंवा कुठल्या प्रकारची कीड आहे किंवा आपलं पीक कुठल्या कंडिशनला आहे, तर हे जर आपण अनुभव घेतला तर आपण दुसरी फवारणी लागलीच एक दीड महिन्याच्या अंतराने घेऊ शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे जर फवारणी घेतली तर आपलं केळी पीक आपल्याला शेवटपर्यंत क्वालिटीयुक्त दिसेल आणि निसवण्याच्या वेळेस याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. तर मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.